नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. उपवासाचे पदार्थ या शृंखलामध्ये आज मी तुम्हाला बनवायला अतिशय सोपी आणि चवीला अप्रतिम लागणारी अशी चिंच गुळाची खमंग काकडी दाखवणार आहे. इथे मी तीन मध्यम आकाराच्या काकड्या घेतलेल्या आहेत. त्याची सालं काढून टाकलेली आहेत आणि त्याच्या काकडीच्या मागचा भाग थोडासा खाऊन बघितला आहे, जेणेकरून ती काकडी कडू नाही आहे ना. आता सालं काढून झाल्यावर ही काकडी बारीक चोचवून घ्यायची आहे. काकडी चोचवून झाली आहे. आता त्याच्यामध्ये मी दोन चमचे दाण्याचं कूट घालत आहे. दाण्याचं कूट घालून झाल्यावर त्याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालत आहे. त्यानंतर त्याच्यात मी पाववाटी खवलेलं खोबरं घालत आहे. खोबरं याच्यामध्ये खूप छान लागतं म्हणून मी कायम खोबरं घालते या कोशिंबिरीमध्ये. आणि त्यानंतर याच्यामध्ये आमटा करता मी चिंच भिजत घातली आणि चिंचेचा कोळ घातलेला आहे. त्याच्यामध्ये थोडासा मी गूळ घालून हा चिंचेचा कोळ तयार केलेला आहे, तो याच्यात घातलेला आहे. आमटा करता तुम्ही लिंबू किंवा आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता, पण चिंचेचा कोळ याच्यात छान लागतो म्हणून मी त्याच्यात तो घातलेला आहे. इथे मी मस्त तुपातली फोडणी तयार करून घेतलेली आहे. त्याकरता मी एक टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. तूप छान तापल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं आणि अर्धी हिरवी मिरची चिरून घातलेली आहे. हे छान तडतडलेलं आहे. आता ही बनवलेली फोडणी खमंग काकडीमध्ये घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त तुपातली जिरं मिरचीची फोडणी मी या खमंग काकडीत घातली. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि हे परत एकदा छान मिक्स करून घेतलं आहे. मस्त खमंग काकडी खायला तयार झालेली आहे. बनवायला अतिशय सोपी आणि मस्त चटपटीत आंबट गोड अशी चिंच गुळातली खमंग काकडी खायला तयार झालेली आहे. तेव्हा अशा प्रकारे तुम्ही ही खमंग काकडी नक्की करून बघा. धन्यवाद.